नमस्कार मित्रांनो, मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो आणि त्यामध्ये सीमा आता अक्षयला घेऊन अखेर गार्डन गार्डनमध्ये आलेली असते आणि प्रेमाने सीमा आणि अक्षय आता दोघेही गार्डनमध्ये बसलेले असताना तेवढ्यात आता गार्डनमध्ये मॉडर्न कपडे घालून हातात कात्री घेऊन आणि तोंडाला मास्क लावून आता रमा अक्षयकडे बघत अक्षयकडे येऊ लागते. इकडे आता सीमासुद्धा माही ही गार्डनमध्ये येणार तिला माहीत असते, म्हणून ती अक्षयला बोलण्याच्या नादामध्ये अटकवत असते. सीमा म्हणते की अरे अक्षय, प्रत्येक वेळेस मीच विषय काढते, मीच तुझ्याशी बोलते, आता तू काहीतरी विषयावरती तो विषय काढून माझ्यासोबत बोल. डोक्याला हात लावत आता अक्षय म्हणतो की आई, मी तरी काय आता विषय काढू आणि काय बोलायसारखं राहिलंय आत्ता. डोळे झाकून अक्षय डोक्याला हात लावत सीमाला सांगतो की खूप वाईट झालं आई. आणि तेवढ्यात आता पाठीमागून माही ही कात्री घेऊन तिथे आल्याचे सीमा बघते आणि सीमाला मोठा धक्का बसतो आणि आता सीमा ही माहीला खुणावते आणि तेथून जाण्यासाठी बोलते, पण आता माही तेथून काही जायला तयारच नसते. ते बघून सीमा मोठ्याने हट हट असे ओरडू लागते. तर अक्षय आता तिकडे बघतो, पटकन आता माही ही आडबाजूला लपते. तर आता सीमा म्हणते की अरे मांजर आहे, मांजर, मोठं मांजर आहे. सीमा म्हणते की चल अक्षय, इथे ते मोठं मांजर येतंय, आपण आतमध्ये जाऊयात. अक्षय म्हणतो की आई तुझं हे काय चाललंय, मगाशी मला बाहेर आणलंय, आता पुन्हा आतमध्ये घेऊन जात जायचं म्हणते. अक्षय म्हणतो की आई तुला जायचं असेल तर तू जा, मी आता इथेच बसणार. तर सीमा म्हणते की मग अक्षय तिकडे बघू नको, ते काळं मांजर आहे, इकडे बघून बसून आनंद घे. सीमा म्हणते की अक्षय खूप मोठं काळं मांजर आहे, तू मागे बघू नकोस, मी त्याला हाकलवून आलेच. आणि पटकन आता सीमा ही आता माहीकडे येते आणि आता माहीला तेथून जाण्यासाठी सांगते. सीमा म्हणते की इथे कशासाठी आली तू? माही म्हणते की अहो त्याचे ना साईडचे केस खूप वाढले, ते कापायचेत म्हणून कात्री घेऊन आली. तेव्हा सीमाला मोठा धक्का बसतो. इकडे आता माही ही सीमाला समजावू लागते आणि म्हणते की मी जर त्याचे थोडे केस कापले ना तर त्याला सगळे केस व्यवस्थित करण्यासाठी आणि हेअर कट मारण्यासाठी सलूनकडे जावाच लागेल, कळतं का तुम्हाला काही? तेव्हा आता सीमा म्हणते की तू जर असं काहीतरी केलं तर मी तुझ्यावरती आता रागवणारच आहे. तर आता माही ही क्यूट पद्धतीने हसू लागते आणि सीमाकडे बघू लागते. माही म्हणते की अहो तुम्हाला काही कळतंय का, असं लववालं स्कॉट केलं ना तर प्रेम वाढतं, त्याने लव वाढतं. सीमा म्हणते की अगं असं काय करते, अगोदर तोंडाला मास्क लाव आणि काय खातेस ग तू? तेव्हा आता माही म्हणते की आंटी मी च्विंगम खाते. तेव्हा आता च्विंगम खाल्ल्याचं चांगलं नसतं तब्येतीला, तुला कळत नाही का, असे आता सीमा माहीला बोलते. माही सीमाचे ते बोलणे ऐकून आता वैतागलेली असते आणि आता माही म्हणते की अरे यार.
च्युंगम जर खाल्ले तर त्यामध्ये आता काय वाईट आहे? या आंटीला आता कसं समजवायचं? तेव्हा आता सीमा तेथून बाजूला येते. तर पटकन आता माही तिच्या तोंडातलं च्विंगम आपल्या हातात घेते आणि जोराने ती अक्षयच्या दिशेने फेकते. तर पटकन ते च्विंगम आता अक्षयच्या डोक्यातल्या केसाला चिकटलेले असते. तर अक्षय आता डोक्याला हात लावतो आणि आता त्या च्विंगमचा स्मेल घेतो आणि म्हणतो की हे च्विंगम कोण खाऊन माझ्या डोक्यावरती टाकलंय? अक्षय आता ओरडू लागतो, ए कोण आहे कोण आहे? तेवढ्यात सीमा आता अक्षयकडे येते आणि सीमा म्हणते की अरे अक्षय, कावळा कावळा, ते बघ कावळ्याच्या चोचीला सुद्धा चिंगम लागलंय आणि तो चिंगम खात असणार. ते की दाखव मला. तर आता सीमा ही अक्षयच्या डोक्यावरचे ते चिंगम बघते आणि म्हणते की अरे बापरे अक्षय, आता हे केस कापून टाकावे लागणार आहे. तेव्हा आता सीमाचे ते बोलणे ऐकताच अक्षय आता सीमाकडे बघतो आणि म्हणतो की आई, मला माहिती आहे हे सगळं तूच केलंय, कारण मगाशी अभिषेकसुद्धा हेअर कट करून घे असं मला सांगत होता आणि मला हेअर कटिंगकडे ये नेण्याचा त्याने आग्रहसुद्धा धरला होता. नक्कीच तुमचा तर काहीतरी प्लान आहे, सांग ना, बरोबर ना आई? असे आता अक्षय सीमाला बोलू लागतो. अक्षय म्हणतो की मला माहिती आहे आई, मुद्दाम तू हे असं केलंस आणि कावळ्याचं नाव घेतस, बरोबर ना? तर सीमा म्हणते नाही रे अक्षय, मी काहीच केलेलं नाहीये. सीमा म्हणते की अरे कशाची शपथ घेऊ, मी काहीच केलं नाही. अक्षय आता तेथून जाऊ लागतो. सीमा म्हणते की अरे तिकडे नाही तिकडे नाही, इकडे ये. आणि सीमा पुन्हा अक्षयला धरते. सीमा आता अक्षयला आतमध्ये घेऊन जाते. तर आता माही ही अक्षय आणि सीमाकडे बघते आणि आता त्यांच्याकडे बघत माही खुश झालेली असते आणि हसू लागते. इकडे आता अक्षय हा आतमध्ये येऊन त्याचे केस धुतो आणि आरशासमोर येतो. अक्षय विचार करतो की चिंगम खाणाऱ्यांच्या तोंडाचा तर व्यायाम होतो, पण माझ्या केसाचं काय झालं? आणि आता आब्याही म्हणत होता, आई सांगत होती की केस कापून टाक, यांना माझ्या केसाचं काय असं ओझं झालं, त्याचा त्रास मला होईल ना, यांना का माझ्या केसाचा एवढा कापण्याचा पुळका आलाय? तेव्हा आता अक्षय स्वतःच्या मनाशीच ते सगळे पुटपुटत असतो. अक्षय म्हणतो की आणि मी केस तरी कोणासाठी कापायची, जिच्यासाठी केस कापायची तीच आता माझ्या समोर नाही, तेव्हा मी आता कसं जरी राहिलो तर काय फरक पडतो, असे आता अक्षय स्वतःशीच बोलत असतो. अक्षय म्हणतो की जर रमा परत आली आणि तिने जर मला सांगितले केस कापा तरच मी केस कापीन, असे अक्षय आता स्वतःशी आरशासमोर बोलत असतो. तर आता अक्षय हा आरशाकडे बघत असतो. तेवढ्यात पाठीमागून रमाचा आवाज येतो, मग कापा की केस. तेव्हा आता अक्षय हा पाठीमागे बघतो. तर आता रमा तिथे येऊन अक्षयकडे बघत असते. प्रेमाने आता रमा अक्षयला म्हणते की जर तुम्हाला माझ्या दोन वेण्या आवडतात तर मला सुद्धा तुमच्या केसांची स्टाईल आवडते. रमा म्हणते की पण तुमच्या केसाची ही स्टाईल मला अजिबात नाही आवडत, पाठीमागे तुमची जी स्टाईल होती ना ती स्टाईल मला खूप आवडते आणि त्या स्टाईलमध्ये तुम्ही खूप छान दिसता, असे म्हणत आता रमा ही प्रेमाने अक्षयकडे बघत असते.
हसतच रमा म्हणते की माझ्या भाषेत सांगायचं झालं ना तर त्या हेअरस्टाईलमध्ये तुम्ही खूप टवका दिसता. ते ऐकून आता अक्षयला खूप आनंद झालेला असतो आणि अक्षय आता रमाकडे बघत हसत असतो. तर तेवढ्यात रमाच्या डोळ्यात पाणी येतं आणि रमा अक्षयकडे बघत म्हणते की माझी वाट बघताय ना आणि तुम्हाला वाईट वाटतंय ना. प्रेमाने रमा आता अक्षयकडे बघते आणि म्हणते की मी पुन्हा तुमच्या आयुष्यात येईल, पण तोपर्यंत केस तरी कापाना, फक्त माझ्यासाठी, माझ्या आवडीसाठी तुम्ही केस कापा आणि तुमची जुनी हेअरस्टाईल ठेवा, कारण तुमची ती जुनी हेअरस्टाईल मला खूप आवडते. रमा म्हणते की बघा जरा आरशात बघा तुम्ही कसे दिसता. तर अक्षय आता पुन्हा आरशासमोर उभा राहतो आणि त्या केसांकडे बघत आता अक्षय म्हणतो की बरं ठीक आहे रामा, तू म्हणतेस ना तर कापतो मी केस, पण मग नक्की तू येशील ना रमा, असे म्हणत अक्षय आता पाठीमागे बघतो तर तेथून रमा गायब झालेली असते आणि आता अक्षयला मोठा धक्का बसलेला असतो. आणि पुन्हा आता अक्षय रमाच्या आठवणीत हरून जातो आणि अखेर रमासाठी आपल्याला हे का केस कट करावेच लागतील असे आता अक्षयने ठरवून अक्षय आता लगेचच आता केस कट करायला सलूनकडे गेलेला असतो. आणि आता अक्षय रमाने सांगितल्याप्रमाणे जुनी हेअरस्टाईल ठेवून आता घरी येतो. तेव्हा आता सीमा, शशिकांत, आनंद, जान्हवी, आभ्या सगळेजण आता अक्षय समोर येतात आणि आता लगेचच अक्षयकडे बघत सगळेजण खुश झालेले असतात आणि मोठमोठ्याने हसू लागतात. शशिकांत म्हणतो की वा रे, आज खरंच माझा स्मार्ट बॉय शोभतोयस. तर आता अक्षयकडे सगळे बघत म्हणतात की अक्षय खरंच तू खूप चांगला दिसतोयस. अक्षय माझा अक्षय आता बघा कसा शांत गोंडस आणि पहिल्यासारखा दिसतोय. तर शशिकांत सुद्धा हसत म्हणतो की मग खुश होऊन शशिकांत म्हणतो की शेवटी बछड्या कुणाचा आहे आणि तो लहान बाळ तो लहान बाळच. जान्हवी म्हणते की खरंच अक्षय तर एकदम क्यूट बॉय सारखा दिसतो. शशिकांत म्हणतो की खूप निरागस दिसतो अक्षय तू. तेव्हा आता अक्षय त्या सगळ्यांकडे बघतो आणि म्हणतो की तुमचं हे जे माझ्यासोबतचं खोटं वागणं चाललंय ना ते खरं नाही आणि तुम्ही जे मला निरागस म्हणताय ना तर मी काही निरागस वगैरे काहीच नाही, कारण प्रेमाने तुम्ही माझ्यासोबत कशी कधीच बोलू शकत नाही ते असे आता अक्षय शशिकांतला बोलतो. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की मला संयम ठेवायला जमत नाही, कारण सीमासुद्धा मला तेच सांगते की तुम्ही कधीच बदलणार नाही आणि माझा बछड्यासुद्धा तेच सांगतोय. तर आता सीमा म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका, अहो जमेल तुम्हाला. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की तेच सांगतोय ना, संयम ठेवायला मला जमत नाही. त्यानंतर आता शशिकांत हाताच्या बाया मागे करत अक्षयला म्हणतो की पण अक्षय एक गोष्ट लक्षात ठेव, आज या क्षणाला जर रमा असती ना तर रमा लगेचच तुझ्या प्रेमात पडली असती.
अक्षय म्हणतो की आज जर ती इथे असती तर तुझ्या प्रेमातच पडली असती अक्षय. आणि आता अभ्या अक्षयकडे बघतो आणि म्हणतो की बरं अक्षय चल बरं आता तू जर केस कापून आला ना आता आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊन ये. तर आता अक्षय हा अभ्याकडे बघतो आणि म्हणतो की म्हणजे अभ्या तुला नेमकं म्हणायचं तरी काय, म्हणजे इतक्या दिवस मी माझ्या डोक्यावरती हे केस असताना आंघोळच केली नाही काय? तेव्हा आता अभ्या नाही हो नाही हो असे करतो. अक्षयला आता राग येतो. तेव्हा आता सीमा म्हणते की अरे तो मस्करी करतोय, तुला कळत नाही का? आणि माझ्या अक्षयला राग आला लगेच. इकडे आता अक्षय म्हणतो की ओके, तुम्हाला वाटत होतं ना मी केस कापावे आणि गोंडस दिसावे, तेव्हा आता कापले ना मी केस आणि दिसतो ना आता गोंडस, असे आता अक्षय सगळ्यांना रागाने बोलतो. तेव्हा आता अक्षय म्हणतो की मला सगळेजण मुद्दामहून त्रास देतात बरोबर ना, आणि हे सगळं तुम्ही मुद्दाम करता बरोबर ना आई, असे आता अक्षय सीमाकडे बघत बोलतो. सीमा म्हणते की एक मिनटं अक्षय जरा इकडे बघ ना, मला तुझा फोटो काढायचा आहे. आणि आता सीमा तिचा मोबाईल अक्षय समोर धरते. अक्षय म्हणतो की आई तू हे काय करतेस, अगं मला फोटो वगैरे काहीच काढायचा नाही. तेव्हा आता आनंद म्हणतो की अगं आई काढ तू अक्षयचा फोटो, खरंच अक्षय खूप क्यूट दिसतो. तर सीमा तिचा मोबाईल अक्षय समोर धरून आता अक्षयचा फोटो काढते. तेव्हा आता अक्षयच्या मनात विचार येतो की आईने जर माझा फोटो काढला तर नक्की आता आई मला स्थळ शोधण्याचा प्रयत्न करत असेल. तेव्हा आता अक्षयला राग आलेला असतो. तेव्हा आता अक्षय म्हणतो की आई तू माझा फोटो कशाला काढलास, आणि जर तू माझ्यासाठी स्थळं वगैरे शोधत असली ना तर ते आत्ताच्या आत्ता बंद कर. अक्षय म्हणतो की मी तुला किती वेळेस सांगितलं माझी रमा जिवंत आहे आणि मी तिला शोधून काढणार म्हणजे काढणारच, आणि यदाकदाचित जर माझी रमा मला सापडली नाही तर ती जिथे कुठे असेल ना तिकडे मी निघून जाणार असल्याचे सत्य अक्षय आता सगळ्यांना सांगतो. तेव्हा अक्षयचे ते बोलणे ऐकून आता सगळ्यांना वाईट वाटलेलं असतं आणि रागाने खूप आता वाईट फील होऊन अक्षय तेथून निघून जातो आणि सगळेजण आता अक्षयकडे बघू लागतात. इकडे आता सीमाने अक्षयचा फोटो काढलेला असतो आणि पटकन सीमा आता तो फोटो तिच्या मोबाईलवरून माहीच्या मोबाईलवर सेंड करते. तर इकडे माही ही बेडरूममध्ये मोबाईलच बघत असते. तेवढ्यात आता अक्षयचा आलेला फोटो बघून माही खूप खुश होते आणि आता माहीला सुद्धा अक्षय आवडलेला असतो. तर तेवढ्यात नैना तिथे येते आणि म्हणते की काय झालं. तर आता माहीसुद्धा नैनाला तिचा मोबाईल दाखवत म्हणते की हे बघ अक्षय आता किती क्यूट दिसतो. तेव्हा आता लगेचच नैना म्हणते की हो, म्हणजे आता तू तुझं प्रॉमिस पूर्ण करायला तयार आहेस तर माही? तर माही म्हणते की यस. आणि अक्षय मुकादम तू आता तयार राहा आणि आता ही माही तुझ्याकडे येते. तर ते ऐकून आता नैनासुद्धा खूप खुश झालेली असते. नैना म्हणते की काय बोलतेस माही, तू खरंच अक्षय समोर जाणार आहे का आता? तेव्हा आता माही म्हणते की Akshay Mukadam just wait and watch आणि मी येते. इकडे आता नैना म्हणते की आमचं किती मोठं टेन्शन माही तू दूर केलंस तुला माहिती नाहीये. तेव्हा आता नैना म्हणते की माही आमची रमा कशी होती हे सगळं आता मी तुला सांगते. तेव्हा आता माही म्हणते की नैना हे बघ, ह्या प्रोसेसला वेळ लागणार आहे आणि टाईम जाऊ दिल्यानंतर हळूहळू रमा कशी होती ना हे सगळं मला कळेल. तर आता नैना म्हणते की अगं तेच मी तुला सांगते, हळूहळू मी तुला आता रमा कशी होती ना हे सगळं सांगेन. नैना म्हणते की आणि रमाची ॲक्टिंग कशी करायची ना ते सगळं मी तुला शिकवते. इकडे आता नैना म्हणते की आमची रमा कशी वागायची, कशी राहायची हे सगळं तुला शिकावं लागेल. आणि लगेचच सीमासुद्धा तिथे आलेली असते. सीमा म्हणते की हो, आमची रमा कशी सात्विक होती, कशी साधी राहायची, तिच्या काय अशा सवयी होत्या हे सगळं तुला शिकावं लागेल माही. सीमा म्हणते की एकदा का रमाचं वागणं तुला आलं ना आमच्यासाठी खूप सोपं होऊन जाईल माही. तेव्हा आता माहीसुद्धा विचार करते आणि म्हणते की यस आंटी, हे जर मला अंगवळणी पडलं ना, रमाच्या सवयी जर माझ्या अंगवळणी झाल्या तर मलासुद्धा खूप इझी जाईल. तर आता माहीचे ते बोलणे ऐकून सीमालासुद्धा खूप आनंद झालेला असतो आणि रमाची ॲक्टिंग करण्यासाठी आता माही तयार आहे हे देखील आता सीमाला समजलेलं असतं. सीमा म्हणते की रमा कशी होती, कशी राहायची हे सगळं तुला आता शिकून घ्यावे लागणार आहे आणि रमाची सगळी माहिती आम्ही तुला देऊ आणि ती सगळी माहिती तुला माहिती पाहिजे असे आता सीमा ही माहीला सांगते. इकडे आता सीमा ही हात पुढे करत माहीला म्हणते की इकडे ये माही, मी तुला आता रमाची एक गोष्ट सांगते. आणि पटकन आता माहीला सुद्धा ती ऐकण्यामध्ये इंटरेस्ट आलेला असतो आणि माही आता तिचा हात सीमाच्या हातात देते आणि दोघेही सोफ्यावर येऊन बसतात. तेव्हा आता सीमा म्हणते की मी तुला रमाच्या जन्मापासूनच सगळं सांगते. तेव्हा आता सीमा सांगू लागते की रमाचा जन्म एका गरीब सुसंस्कृत आणि खूप आज मनाने चांगल्या असणाऱ्या कुटुंबात झाला. सीमा म्हणते की दोघेही नवरा बायकोचं एकमेकांवरती खूप प्रेम होतं आणि त्या प्रेमातूनच रमाचा जन्म झाला. आणि लगेच आता सीमाच्या डोळ्यासमोर रमाचा जन्म कसा झाला, कावेरी ही तिच्या नवऱ्यासोबत कसे आता गुन्ह्यागोविंदाने राहत होती आणि रमाचा जन्म झाल्यानंतर प्रेमाने कावेरीने रमाला आता झोक्यामध्ये घालून कसा झोका दिला आणि रमाला कसं लहानाचं प्रेमाने मोठं केलं याची सगळी हकीकत आता सीमा ही माहीला सांगत असते. इकडे आता सीमा ही माहीला सांगत असते आणि आता सीमा लगेच माहीला म्हणते की हे बघ, रमाला सुद्धा तिचे आईवडील खूप आवडायचे. स्पेशली तिचं वडिलांवरती खूप प्रेम होतं आणि एक आकाशातून आशेचा किरण उगवला हे तिच्या वडिलांनी रमाच्या जन्माच्या वेळेस सांगितलं होतं. तिच्या मोकळ्या हसनाने चंद्रसुद्धा तिच्या प्रकाशाने लाजायचा. अशी होती आमची रमा, अशी सुंदर हसरी, सगळ्यांना खुश ठेवणारी. असे आता सीमा ही रमाची सगळी माहिती आता माहीला देते. तोंडाला हात लावत सीमाचे ते सगळे बोलणे बारकाईने आता माही ऐकत असते आणि खरोखर रमा ही अगदी साधी पण खूप सगळ्यांच्या मनात घर करणारी असल्याचे आता माहीच्या डोळ्यासमोर आलेलं असतं आणि माही आता सीमा आणि नैनाकडे बघू लागते. इकडे आता सीमा पुढे आता रमाच्या घरच्यांची सगळी हिस्ट्री आणि रमाविषयी सगळं काही माहीला सांगत असते. तेव्हा आता रमा म्हणते की खरं तर रमाच्या आईवडिलांच्या घरच्यांची म्हणजे घरची खूप गरीब परिस्थिती होती, पण मुलीला सांभाळू शकेल आणि सुखासमाधानाने राहू शकतील असे ते सुखी कुटुंब होतं. त्यांचं रमावरती खूप प्रेम होतं. रमालाच ते मनापासून जीवापाड प्रेम करून मोठं करत होते. पण त्यानंतर एक भयानक गोष्ट घडली. सीमा म्हणते की रमाचे बाबा गेले आणि मग रमावरती आणि कावेरीवरती खूप मोठं संकट आलं. पण रमा यातूनही घाबरली नाही. रमा आता स्वतःच्या पायावर उभं राहून रमाने एक व्यवसाय सुरू केला आणि खमंग सगळे पदार्थ तयार करून रमा आणि कावेरीने ते पदार्थ विकण्याचा व्यवसाय सुरू केला. तेव्हा आता रमाविषयीची सगळी माहिती आता सीमाने माहीला दिलेली असते आणि म्हणते की बघितलं का, अशी होती आमची रमा. त्यानंतर आता इकडे पाटील इन्स्पेक्टरला अक्षयने पुन्हा आता घरी बोलावलेलं असतं. पाटील इन्स्पेक्टर येताच आता अक्षय पाटील इन्स्पेक्टरला म्हणतो की हे बघा, रमा आता रमाला शोधायला पुन्हा तिकडे जावंच लागेल. तर आता पाटील इन्स्पेक्टर म्हणतात की अक्षय मुकादम साहेब, तुमचा जर विश्वास नसला ना, पुन्हा एकदा तिकडे जाऊन मी रमाला शोधून काढण्याचं सर्च ऑपरेशन सुरू करतो. तेव्हा आता अक्षय म्हणतो की पाटील साहेब, आता फक्त तुम्ही तिकडे एकटे जाऊ नका, तर मी सुद्धा तुमच्यासोबत येतो. तर पाटील इन्स्पेक्टर म्हणतो की ठीक आहे अक्षय साहेब, तुम्हाला यायचं ना तर तुम्ही सुद्धा येऊ शकता. तर आता अक्षय हा पाटील इन्स्पेक्टरसोबत रमाला पुन्हा आता शोधण्यासाठी त्याच ठिकाणी आता जाणार असतो. तेव्हा आता माही ही अक्षय समोर रमा बनून कशी येते आणि आता रमा कशी होती, काय होती हे सगळं आता सीमा आणि नैनाने आता माहीला सांगितलेलं असतं. तेव्हा रमा बनून माही आता अक्षयच्या आयुष्यात कशी येते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. असल्याचे कुणी नसून.